नागरिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि राग आहे, रोष आहे. ज्या पद्धतीने महिलांवरचे अत्याचार एकीकडे वाढतायत आणि असंवेदनशीलपणे हे सरकार त्याच्यावर ॲक्शन घेत नाहीये आणि दुसरीकडे ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा जो कोसळला, अशी दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यावर हे वाचाळ वीर या सरकारमधले बोलतायत, त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि अशा वाचाळ वीर यांना यांनी जर राज्याची माफी मागितली नाही तर आम्ही त्यांना राज्यात फिरू देणार नाही.
ताई, हर्षवर्धन पाटील तुतारी हातात घेण्याच्या
एक मिनिट थांबा, हा विषय तर घ्या सगळे आधी. अजून काय आहे याचं आंदोलन?
ताई, यावरती राजकारण करू नका असं देवेंद्र फडणवीस.
अगदी बरोबर आहे देवेंद्रजींचं, राजकारण आम्ही करतच नाहीये, पण सरकारनी त्यांच्या जर लवकर ॲक्शन घेतली असती आणि गृहमंत्र्यांनी या सगळ्या बाबतीत जर लक्ष घातलं असतं तर आम्हाला आंदोलन करायची वेळच आली नसती. ज्या गृहमंत्र्यांच्या टीममधला एका पोलिसावर कोयता गँग अटॅक करते, अशा तर गृहमंत्र्यांनी राजीनामाच नैतिकतेवर द्यावा.
मुख्यमंत्री म्हणतात वाऱ्याच्या वेगाने हा पुतळा कोसळलाय.
त्यांना आधी माहिती नव्हतं कुठे चाललंय. हे दुर्दैव आहे. माननीय मुख्यमंत्र्यांकडून माझ्या खरंच जास्त अपेक्षा होत्या.
ताई, मालवणमध्ये आज Mahavikas Aghadi चे नेते गेले होते, त्या ठिकाणी राणे देखील आले होते. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये राणे आणि Aaditya Thackeray च्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली, घोषणा झाली, कसं बघता याचं?
साहजिक किंवा प्रचंड अस्वस्थता आहे, लोकांमध्ये रोष आहे, राग आहे. ज्यांना आम्ही दैवत मानतो, छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहेत, फक्त महाराष्ट्राचं नाही देशाचं. त्यांचा पुतळा असा कोसळतो, त्याच्यावर हे वाचाळवीर काही बोलतात, कोणी माफी देखील साधी मागत नाही जनतेची. आम्ही काय आमची मागं अजिबात म्हणत नाही, जनतेची. त्यातून ते म्हणतात नौदलाची चूक आहे, नौदलाची चूक आहे. ज्या नौदलांच्या प्रयत्नांनी, कष्टांनी, त्यागामुळे आपण सगळे सुरक्षित आहोत, तुम्ही स्वतःची जी जबाबदारी आहे ती त्यांच्या गळ्यात घालताय. हे दुर्दैव आहे की किती असंवेदनशील हे सरकार आहे आणि त्यांना फक्त त्यांची खुर्ची आणि कॉन्ट्रॅक्टर हे लाडके आहेत.
राणेंच्या बाचाबाची झाली आहे आता सुरू आहे तिथं. आता राणेंच्या कार्यकर्त्यांनी Aaditya Thackeray यांच्या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली, शिवसेना आणि भाजपच्या किंवा राणेंच्या.
हे दुर्दैव आहे की जे आज सत्तेमध्ये आहेत ते जबाबदारीच घ्यायला तयार नाही आहेत. हे दुर्दैव आहे खरं आपलं.
ताई, हर्षवर्धन पाटील
झाले सगळे प्रश्न? हा, आता विचारा दुसरं काय विचार.
हर्षवर्धन पाटील तुतारी घेण्याच्या तयारीत आहेत, मात्र इंद्रा इंदापूरमधून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटलांना राष्ट्रवादीमध्ये Sharad Pawar गटामध्ये घेण्यात येऊ नये अशी मागणी आता इंदापूरमधून केली.
हे सगळं मी तुमच्याचकडून ऐकते. अजून सीट वाटप होईल, सीट वाटप झाल्यानंतर कॅन्डिडेटचा निर्णय होईल. त्यामुळे मी तुम्ही जे प्रश्न विचारताय हे सगळे तुमच्याचकडून ऐकते मी.
ताई, मुंबई बँकेसंदर्भात तुम्ही एक अ, वक्तव्य केलं होतं किंवा केलं होतं.
वक्तव्य नाही, मी एक ट्विट केलंय. मी सकाळी सगळे चॅनल आणि सगळी वर्तमानपत्र वाचते. कालच्या वर्तमानपत्रांमध्ये ज्याचा मी उल्लेखही माझ्या ट्विटमध्ये केलेला आहे, त्याच्यात असं लिहिलेलं होतं की फायनान्स मिनिस्ट्रीनी असा विरोध केलेला आहे की सहकार भवन एक मुंबईत बांधायचंय आणि ती एक बँक बांधणार आहे. एक तर सहकार भवन पुण्यामध्ये एक आहे आणि यशदा नावाची अतिशय उत्तम संस्था कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या नावाने हे ट्रेनिंगचं काम करते, जी पुण्यामध्ये आहे. आता नवीन एक काहीतरी जमीन कुणाला तरी देण्यात येते, कुणाला देण्यात येते मला काही माहिती नाहीये आणि मी त्याच्यात लक्षही घातलेलं नाही. पण फायनान्स मिनिस्ट्री सरकारची जमीन देताना ऑब्जेक्शन घेते, तरी फायनान्स मिनिस्टरचं ऑब्जेक्शन, मंत्रालयाचं ऑब्जेक्शन, वित्त मंत्र्याचं ऑब्जेक्शन असताना ते ओव्हर रूल केलं जातं कॅबिनेटमध्ये आणि तरी जमीन कुणाला तरी दिली जाते. हे वर्तमानपत्रात काल आलेलं आहे. अतिशय गंभीर विषय. सातत्याने फायनान्स मिनिस्टर आणि फायनान्स मंत्रालय, आजही वर्तमानपत्र तुम्ही वाचलं तर लोन, जे लोन महाराष्ट्र सरकारने घेतलेलं आहे त्याच्यात आणखीन वाढ झालेली आहे आणि त्याचे ऑब्जेक्शन्स हे फायनान्स मिनिस्ट्रीनी घेतलेले आहेत. कालचा वर्तमानपत्र वाचा, आजचा, दोन्ही दिवशी वृत्तमंत्री, फायनान्स मिनिस्टरी या मंत्रालयाने जे जे ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत त्याला ओव्हर रूल केलेलं जात आहे आणि सातत्याने कॅबिनेटमध्ये असे निर्णय घेतले जात आहेत जे मंत्रालय नाही म्हणतंय. आणि जो उल्लेख तुम्ही केला त्याच्यात फायनान्स मिनिस्ट्रीनीही विरोध केलाय आणि लॉ अँड ज्युडिशरीनीही विरोध केलेला आहे. तर दोन दोन मंत्रालय जेव्हा नाही म्हणतायत, मग हा निर्णय का घेतला, कशासाठी घेतला, हे महाराष्ट्राला उत्तर दिलं पाहिजे सरकारने. आणि आजही जे लोन वाढवलेलं आहे महाराष्ट्र सरकारने त्यालाही फायनान्स मिनिस्ट्रीनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. तर काय हे, कुठला लोन घेताय, कशासाठी लोन घेताय? आणि जर फायनान्स मिनिस्ट्री जर त्याचा विरोध करते तर हे अतिशय गंभीर आहे. मग सरकारमध्ये चाललंय तरी काय, चालवतंय कोण आहे सरकार? हा आजचा फार गंभीर विषय हा फायनान्स मिनिस्ट्रीच्या लोनचा, तो पण आणि कालचा पण, कारण का फायनान्स आणि लॉ अँड ज्युडिशरी दोघांनी ऑब्जेक्शन.
तुम्ही आर्टिकल लिहिले आज.
आज इंडियन एक्सप्रेसमध्ये, पार्लमेंटमध्ये.
कापरे.